सांगोला तालुक्यातील पाणी प्रश्नासंदर्भात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतली मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट. सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची सांगोला तालुक्यातील पाणी प्रश्नासंदर्भात भेट घेत त्यांना विविध मागण्याचे निवेदन सादर केले. यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली असून पाण्याची पातळी खालावलेली आहे. नदी, तलाव, बंधारे, ओढे, नाले कोरडे प पडण्याच्या मार्गावर आहेत. सध्या मतदारसंघातील पाणी प्रश्न मार्गी लावण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली असून काही ठिकाणी पाण्याअभावी पिके जळून जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तरी तालुक्यातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू तसेच म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करून मान व कोरडा नदीवरील सर्व बंधारे लवकरात लवकर भरून द्यावेत. त्याचबरोबर सध्या सांगोला विधानसभा मतदारसंघातील बरेचसे क्षेत्र निरा उजवा कालव्याच्या लाभक्षेत्रामध्ये येते. सद्यस्थितीमध्ये लाभक्षेत्रामध्ये उन्हाची तीव्रता वाढली असल्याने पिकांना तातडीने पाण्याची आवश्यकता भासत असून दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली असून पाण्याची पातळी खालावलेली आहे. तरी निरा उजवा कालव्याचे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचे उन्हाळी आवर्तन तातडीने सुरू करावे. तसेच सोनके तलावात लवकरात लवकर भरून देण्यात यावा आणि म्हसवड राजेवाडी या मध्यम प्रकल्प योजनेतून कटफळ तलावात पाणी सोडण्यात येऊन आगामी उन्हाळी आवर्तन मिळावे अशी निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी मंत्री महोदयांनी यावर सकारात्मकता दर्शवत लवकरात लवकर यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले.